उद्यापासून राज्यात लागू शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळात धडाकेबाज निर्णय. आताची सर्वात मोठी बातमी, शेतकऱ्यांना जमिनी परत मिळणार. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. 2 जानेवारी 2025 रोजी म्हणजे आज महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 220मध्ये सुधारणा करण्यास मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता. शासकीय थकपोटीपोटी लिलाव होऊन सरकार जमा झालेल्या सुमारे 4849 एकर आकारी पड जमिनी शेतकऱ्यांना परत दिल्या जाणार. छोट्या आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना दिलासा. जमिनी थकबाकीची देय रक्कम व त्या व्याजावरील 12 वर्षाच्या आत भरणा केल्यास मूळ खातेदारांना परत करण्याची कायद्यात तरतूद. तथापि 12 वर्षाचा कालावधी पूर्ण झाल्यावर त्या जमिनी मूळ मालकांना परत करण्याची तरतूद आता उपलब्ध. तर अशा जमिनी प्रचलित बाजार मूल्याच्या 25% रक्कम वसूल करून मूळ खातेदार किंवा त्यांच्या वारसांना परत करण्याची तरतूद महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 220मध्ये करण्यास मंत्रिमंडळाची मान्यता. सदर विधेयक विधानमंडळाच्या आगामी अधिवेशनात सादर करण्यात येणार आहे. तर आकारी पड जमिनी मूळ खातेदारांना परत केल्या जाणार. महाराष्ट्र जमीन महसूल संहिता 1966च्या कलम 220मध्ये सुधारणा करण्यास मान्यता. शासकीय थकपोटी लिलाव होऊन सरकार जमा झालेल्या आकारपड जमिनी शेतकऱ्यांना परत दिल्या जाणार. प्रचलित बाजार मूल्याच्या 25% रक्कम वसूल करून मूळ खातेदारांना किंवा त्यांच्या वारसांना जमिनी परत करण्याची तरतूद. छोट्या आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळालेला आहे. तर आणखीन काही महत्त्वाचे अपडेट म्हणजे मंत्रिमंडळामध्ये निर्णय झालेले आहेत ते पुढं पाहूया. तर शासकीय कर्मचाऱ्यांच्या वेतन भत्त्यासाठी मुंबई जिल्हा बँकेत खाते उघडण्यास मान्यता. शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन आणि भत्ते प्रदान करण्यासाठी तसेच महामंडळ सार्वजनिक उपक्रम यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीसाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेत खाते उघडण्यास मान्यता. सन 2024 आणि 25 या वर्षासाठी मुंबई जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेत शासकीय कर्मचाऱ्याचे वेतन व भत्त्याचे प्रदान करण्यासाठी संबंधित आहरण व संवितरण अधिकाऱ्यांना बँक खाते उघडण्यास मान्यता. महामंडळ सार्वजनिक उपक्रम यांच्याकडील अतिरिक्त निधी गुंतवणुकीसाठी खाते उघडण्यास मान्यता. निवृत्ती वेतनधारकाचे वैयक्तिक बँक खाते उघडण्यास सुद्धा मान्यता या ठिकाणी देण्यात आलेली आहे.
आता पायाभूत सुविधा प्रकल्पांना सुद्धा युनिक ID. प्रत्येक व्यक्तीसाठी जसा आधार हा युनिक ID असतो, त्या धर्तीवर प्रत्येक पायाभूत सुविधा प्रकल्पासाठी युनिक ID तयार करण्याचा निर्णय. विकास कामाचे सुयोग्य नियोजन व्हावे आणि त्यात सुसूत्रता असावी यासाठी प्रत्येक पायाभूत सुविधा प्रकल्पांना युनिक ID असणार. कोणत्या भागात कोणत्या कामाचे नियोजन केले आहे, नेमके कोठे कोणत्या प्रकल्पाची गरज आहे हे एकत्रितपणे एका डॅशबोर्डवर उपलब्ध असणार. युनिक IDमुळे संतुलित विकास साधता येणार. निधी, श्रमशक्ती याचा सुयोग्य वापर होणार. सदर माहिती PM Gatishakti portal, Gram Vikas portal, Maharashtra remote sensing application centre, MRSAC इत्यादीशी एकीकृत असणार. युनिक IDचे प्रारूप निश्चित करण्यासाठी एक समिती निश्चित. राज्यात सर्व समाज विकास महामंडळे एका IT प्लॅटफॉर्मवर आणण्याचा निर्णय. सर्व विकास महामंडळाच्या सर्व योजना एका ठिकाणी उपलब्ध होणार. यामुळे ईज ऑफ लिव्हिंगचा उद्देश साध्य होणार. ई ऑफिसच्या धर्तीवर आता ई कॅबिनेट. तर अशा प्रकारे मंत्रिमंडळामध्ये आज हे महत्त्वपूर्ण मोठे निर्णय झालेले आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.